नमस्कार, आज आपण खूप सुंदर असे मोत्याचे कानातले तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आज आपण खूप सुंदर असे मोत्याचे कानातले तयार केलेले आहे, त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चला तर आपण मोत्याचे कानातले कसे तयार करायचे ते पाहूया. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे मोत्याचे दागिने तयार करून दाखवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. चला तर आपण तयार करूया मोत्याचे खूप सुंदर असे कानातले. हे पहा मैत्रिणींनो, आपण हे मोत्याचे क्रिस्टल घेतलेले आहेत कानातले बनवण्यासाठी. मोरपंखाचे क्रिस्टल आहेत हे तुम्ही पाहू शकता. याला मागच्या साईडने होल आहे. आपण हे गोल आकाराचे घेतलेले आहे आणि पांढऱ्या कलरचे मोती येथे आपण वापरणार आहोत. तुम्ही पाहू शकता मोरपंखाचे डिझाईनचे क्रिस्टल आहेत. हे असे सहा एम एमचे मोती आपण येथे वापरणार आहोत. गोल्डन कलरच्या तार आपण दोन प्रकारच्या वापरणार आहोत, एक पातळ आणि एक जाड. अशा दोन तारांचा वापर करून आपण खूप छान असे मोत्याचे मोत्याचे कानातले तयार करणार आहोत. हे पहा, हे अशा तार घेतलेले आहेत आपण. हीच तार आपण ज्वेलरी तयार करण्यासाठी घेत असतो. हे पहा, हे असे मोरपंखाच्या डिझाईनचे कुंदन घेतलेले आहेत, क्रिस्टल घेतलेले आहेत. चला तर आपण गोल्डन कलरची तार कट करून घेऊया. आपण एक बोटाच्या मापाची तार कट करून घ्यायची व त्याच्या वरच्या बाजूला एका साईडला, कोणत्याही एका साईडला आपण ही तारेचे चार ते पाच वेढे घ्यायचे आहेत व त्यानंतरनं आपण यामध्ये जो कुंदन आहे तो ओवायचा आहे. हे पहा, यामध्ये हा कुंदन आपण ओवून घ्यायचा आहे. हा कुंदन ओवल्यानंतरनं आपण या कुंदनला जी आपली जाड तार आहे त्या तारेला पातळ तारेने वेढे घ्यायचे आहेत, म्हणजे तो कुंदन व्यवस्थित असा मधोमध बसतो व आपले कानातले खूप छान आणि सुंदर होते. हे पहा, हे आपण इथून तार पलीकडे घ्यायची आहे व ती तार व्यवस्थित अशी ओढून घ्यायची. दोन वेळा आपण याच पद्धतीने तार ओढून घ्यायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. हे पहा, या पद्धतीने आपण अशी हा कुंदन येथे ओवून घेतलेला आहे. आता आपण ही तार बाहेरच्या बाजूला घ्यायची आहे व त्यामध्ये हे पांढरे मोती ओवायचे आहेत. आपल्या हा जो गोल आहे मोरपंखाचा, त्याच्या गोल वेढ्यावरती जेवढे मणी बसतील तेवढे मणी आपण या तारेमध्ये ओवून घेणार आहोत. सात मणी किंवा आठ मणी यामध्ये बसतील तेवढे आपण येथे घेणार आहोत व ते एक वेढा घ्यायचा आहे आणि ती तार वरच्या बाजूला गुंडाळून घ्यायची आहे. हे पहा, हे चार मणी आपण येथे सात ते आठ मण्यांचा वापर करायचा आहे.
हे असे संपूर्ण येथे आले पाहिजे. येथे एक मणी कमी पडत आहे, त्यामुळे आपण एक ते दोन मणी ते ओवायचे आहे. जसे मणी कमी पडतील तसे आपण मणी घ्यायचे आहे व ही तार आपण व्यवस्थित अशी ओढून त्या मण्यांमध्ये बसवायची आहे. हे पहा, हे अशी खालच्या बाजूला आपण गुंडाळून घेतलेली आहे. हे असे आपण कानातल्याचा बेस तयार करून घेतलेला आहे. आपल्याला याला अजून वरती एक हिरवा मणी ओवायचा आहे व त्यानंतर एक पांढरा म मोती ओवून घ्यायचा आहे व कानातल्याला आकार द्यायचा आहे. खालची बाजू जी आपण तार गुंडाळलेली आहे ती आपण दुमडून घेणार आहोत. हे पहा, हे असं कानातल्याचा आपण आकार द्यायचा आहे आणि ही खालच्या साईडची जी तार आहे ती पकडच्या मदतीने वरच्या बाजूला व्यवस्थित अशी दुमडून घ्यायची आहे. कमी वेळामध्ये आणि कमी खर्चामध्ये खूप सुंदर असे मोत्याचे कानातले मी आज तुम्हाला तयार करून दाखवले आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा. हे पहा, हे असे मोत्याचे कानातले आज आपण इथे तयार केलेले आहे. तुम्ही मी जे हे पांढरे मोती वापरले आहेत तेथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार मणी वापरू शकता. लाल, हिरवे तुमच्या साडीला, ड्रेसला मॅचिंग असे मणी वापरू शकता. हे पहा मैत्रिणींनो, आज हे आपण असे मोत्याचे कानातले खूप छान असे तयार केलेले आहे. खूप सोप्या पद्धतीने व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. तुम्ही याला दोन्ही साईडने पाहू शकता. मोरपंखाचे आपण इथे क्रिस्टल वापरून हे कानातले तयार केलेले आहे. याच्यावरचेच मंगळसूत्र मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, तोही व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला तो व्हिडिओ नक्कीच आवडेल. आपण असे कानातले विकत आणत असतो तर विकत न आणता घरच्या घरी कसे तयार करायचे हे मी आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.